चलो, welcome to the new lecture of the Swarajya Gota Academy. आणि तुम्ही बघत आहात स्वराज्य गोटा अकॅडमीचा तुमचा स्वतःचा हक्काचा युट्यूब चॅनल. आपण Chemistry तुमच्यासाठी फ्री देतोय, याचा एकमेव कारण म्हणजे आपल्याला महाराष्ट्राला ट्युशन फ्री करायचंय. चला, आजचा आपला कॉन्सेप्ट कुठला आहे? Aufbau Principle. कुठला कॉन्सेप्ट आहे रे आपला? मोठ्यानं, कुठला कॉन्सेप्ट आहे आपला? Aufbau Principle. Aufbau Principle मध्ये इथं तर सरळ सरळ तुम्हाला या अं, पुढच्या इमेज मध्ये दिसतंय order of filling various atomic orbitals. Aufbau Principle काय आहे? Aufbau Principle बघा, परत एकदा हॅशटॅग लावलाय ए, बोला लवकर. Aufbau Principle, A B P. A B P न काय दिलं रे आपल्याला? एबीपी न सिक्वेन्स. काय दिलं आपल्याला? A B P. A B P gives, A B P gives काय रे? सिक्वेन्स. सिक्वेन्स इन which, ज्याच्यामध्ये, इन which आपण काय भरतो? व्हेरियस म्हणजेच काय? डिफरंट. व्हेरियस म्हणजे काय? Different atomic orbitals, different atomic orbitals filled filled with filled with electrons. बरोबर आहे का? दुसरा हॅशटॅग. चला, हा सच ऑर्बिटल्स, सच ऑर्बिटल्स किंवा फिलिंग इलेक्ट्रॉन्स, आपण जे इलेक्ट्रॉन भरतोय, बरोबर आहे का, ग्राउंड स्टेट मध्ये, बरोबर का नाही? In in A B P, in A B P, A B P म्हणजे कोण? Aufbau Principle in A B P. Okay, at ground state of the atom, at ground state of the atom, बरोबर आहे का? Okay, orbital is filled with electron, बोलायचं नाही, orbital is orbital filled with filled with electron, बरोबर का? डिपेंड्स अपॉन, कोणावर डिपेंड आहे रे? जे ऑर्बिटल भरले जातात ते कोणावर? डिपेंड्स अपॉन इन्क्रीजिंग, बरोबर, बोला बोला, increasing increasing order of their energy, बरोबर आहे का? Increasing order of their energy म्हणजे त्यांच्या एनर्जीच्या ऑर्डर प्रमाणे आपल्याला भरायचे. आता लक्ष द्या पुढे, इथं बघा, तुम्हाला चांगलं माहिती आहे हे काय रे? K L M N O P Q अशा पद्धतीने सिक्वेन्स आहे, बरोबर आहे का? तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे काय रे, हे काय झाले? Principal quantum number. आणि सायमल्टेनियसली तुम्हाला काय माहिती आहे? Azimuthal quantum number. Azimuthal quantum number कसा असतो रे बाळांनो, सांगा लवकर. Azimuthal quantum number zero one two three, बरोबर का? झिरो, झिरोचा शेप एस ऑर्बिटल, वनचा पी, डी आणि एफ, बरोबर आहे का? क्लिअर आहे? आणि याची कॅपॅसिटी किती भरली होती तुम्ही? दोन, सहा, दहा, चौदा. म्हणजे याचं ऑर्बिटल, ऑर्बिटल एक आलं, इथं किती ऑर्बिटल आले? तीन. इथं किती येणार? एक, दोन, तीन, चार, पाच. आणि इथं किती येणार?
सात. एक दोन तीन चार पाच छे सात अशा ऑर्बिटल येणार आहेत, बरोबर का? आणि तुम्ही इलेक्ट्रॉन भरताना कसं भरणार आहे रे? Opposite spin, opposite spin. आता बघा ह्याच्यामध्ये मी तुम्हाला ट्रिक सांगतो. चला काय सांगायचं आता, इकडे बघा ट्रिक बघा. ट्रिक काय, एकदम सोपी ट्रिक आहे, एकदम सोपी ट्रिक आहे. काय रे ट्रिक? ट्रिक मध्ये लिहायचंय सोडा. सोडा किती वेळा लिहायचं? दोन वेळा. किती वेळा लिहायचं? दोन वेळा. पकडा सोडा, पकडा सोडा किती वेळा लिहायचं? दोन वेळा. परत धरा पकडा सोडा, धरा पकडा सोडा किती वेळा लिहायचं? दोन वेळा. परत फक्त धरा पकडा सोडा, फक्त धरा पकडा सोडा किती वेळा लिहायचं? दोन वेळा लिहायचं. म्हणजे त्याचं इनिशियल लिहायचं. चला बघा बरं लिहा. चला हा, सोडा सोडा पकडा सोडा पकडा सोडा, बरोबर आहे का? येस. परत सोडा सोडा म्हणजे यस यस, पकडा सोडा पकडा सोडा म्हणजे पी एस पी एस. हा धरा धरा पकडा सोडा, धरा पकडा सोडा. परत फक्त धरा पकडा सोडा, फक्त धरा पकडा आणि सोडा, बरोबर आहे का? एकदा चेकआउट करा. आपला एनर्जी सिक्वेन्स लावायचा आहे तो कसा लावायचा आहे त्याप्रमाणे बघा ट्रिक आहे. सोडा सोडा पकडा सोडा पकडा सोडा, धरा पकडा सोडा, धरा पकडा सोडा, फक्त धरा पकडा सोडा, फक्त धरा पकडा सोडा. चला कमेंट बॉक्स मध्ये लवकर टाईप करायचंय. म्हणा माझ्याकडे बघा, सोडा सोडा पकडा सोडा पकडा सोडा, धरा पकडा सोडा, धरा पकडा सोडा, फक्त धरा पकडा, फक्त धरा पकडा सोडा. कळलं का? दोन दोन वेळा सोडा सोडा पकडा सोडा पकडा सोडा, धरा पकडा सोडा, धरा पकडा सोडा, फक्त धरा पकडा सोडा, फक्त धरा पकडा आणि सोडा. संपला विषय. एवढी ट्रिक सोपी लक्षात राहील का नाही? मग इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन कुठलंही येणार तुम्हाला, कुठलंही येणार शंभर टक्के. आता आपण इथं भरूयात इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन. चला बिफोर that numbering सांगितलंय तुम्हाला. यस, इथं बघा इमेज मध्ये. आता हे सगळं एवढं लक्षात ठेवणं अवघड जाणार तुम्हाला इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन लिहिताना, बरोबर ना? मग त्यासाठी ही ट्रिक आहे. यस कुठनं स्टार्ट झालं रे? यस, यस ची व्हॅल्यू बघा. यस, यस चा मेन शेल कोणती आहे? के. यस ची मेन शेल के, एल, एम आणि एन. म्हणजे के किती नंबरची आहे? वन. म्हणजे यस हा वन पासून स्टार्ट होईल. यस हा वन पासून. मग यस वन पासून स्टार्ट करा. One two three four five six seven eight. मला सांगा कुणाला नंबरिंग केलं आपण? कुठल्या ऑर्बिटलला नंबरिंग केलं? यस ला. कुठून केलं? वन पासन. चला पी चा बघा, पी चा कुठून करणार होता? Two, two P, three P, four P, five P, six P, seven P, बरोबर आहे का? नंतर डी, थेरडी नाही झेंडू बाबांनो, थेरडी नाही म्हणायचं, थ्री डी. काय म्हणायचं? Three D. Three D नंतर फोर डी नंतर आवाज, फाईव्ह डी नंतर सिक्स डी, बरोबर आहे का? आता F, four F, five F, right. संपला विषय. आता एनर्जीचा सिक्वेन्स कसा असणार आहे बाळांनो? एकदम सिंपल फॉर्मॅटमध्ये एनर्जीचा सिक्वेन्स असणार आहे. कसा असणार आहे? सगळ्यात कमी एनर्जी कुठल्या ऑर्बिटलला असं सांगितलं त्यांना? One S. म्हणजे आधी इलेक्ट्रॉन कशात भरणार? One S. कशात भरणार? One S. आलं का लक्षात? आता नंतर टू एस, नंतर टू पी, नंतर थ्री पी, बरोबर आहे का? काय बरोबर आहे? बरोबर आहे बरे हे वन एस नंतर टू एस, टू एस नंतर टू पी, टू पी नंतर थ्री एस, थ्री एस नंतर थ्री पी, थ्री पी नंतर फोर एस नंतर थ्री डी नंतर फोर पी नंतर फाय एस नंतर फोर डी नंतर फाय पी नंतर सिक्स एस नंतर फोर एफ नंतर फाय डी नंतर सिक्स पी नंतर सेवन एस नंतर फाय एफ नंतर सिक्स डी नंतर आणि सेवन पी नंतर. हा एनर्जी सिक्वेन्स लक्षात ठेवायला आता अवघड आहे का सांगा? नाही. आणि तुम्हाला इलेक्ट्रॉनची कॅपॅसिटी ऑलरेडी माहिती आहे. बघा इन्क्रीजिंग ऑर्डर आहे का नाही? मग इथं काय लिहिलं होतं बघा तुम्ही, डिपेंड्स अपॉन, बघा शब्द बघा, इन्क्रीजिंग ऑर्डर आहे का इथं? आहे का? एवढंच अफबाऊनं सांगितलेलं आहे. आलं लक्षात? सिक्वेन्स दिला आणि लक्षात ठेवण्यासाठी तुम्हाला ट्रिक दिली आहे नंबर वन. आणि नंबर वन ट्रिक आहे आपली, कुठेही युट्यूबला किंवा गुगलला तुम्हाला मिळणार नाही. ओके, it's original, समजलं का? सो सगळ्यांनी Aufbau Principle पुन्हा एकदा आपापल्या घरी जाऊन बघायचं, आपल्या मित्रांना सांगायचं, आपल्या भागात आजूबाजूला किंवा आपल्या युट्यूब वरून बघितलेल्या सगळ्या ऑनलाईन विद्यार्थ्यांनी आपापल्या सगळ्या मित्रांना स्प्रेड करायचंय. पुन्हा एकदा आपल्याला लक्षात ठेवा, महाराष्ट्र ट्युशन फ्री करायचंय. आपल्या युट्यूब चॅनलला Like, Subscribe आणि शेअर करायला विसरायचं नाही. चला नेक्स्ट व्हिडिओसाठी सबस्क्राईब करून ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.